राममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने निघालेल्या एका मिरवणुकीवर काही समाजकंटकांनी हल्ला केल्याची घटना रविवारी रात्री mira road परिसरात घडली आहे. यावेळी झालेल्या हाणामारीत चार तरुण जखमी तर वीस जण किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी आता नयानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आता परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केलं आहे. अयोध्येत आज राम मंदिराचं उद्घाटन आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. या पार्श्वभूमीवर mira road आणि भाईंदर शहरात मिरवणुका काढल्या गेल्या होत्या. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास एक मिरवणूक मीरा रोडच्या हैदरी चौकातून जात असताना जोरजोरात घोषणा देण्यात आल्या. यावेळी काही समाजकंटकांनी दगडफेक केली. यात हल्लेखोरांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या लोकांना मारहाण करून त्यांच्या वाहनांची तोडफोड केली. यामध्ये चार तरुण गंभीर जखमी झाले असून जवळपास वीस जणांना किरकोळ मार लागला आहे. जखमींमध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळी त्वरित धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मध्यरात्री नयानगर पोलीस ठाण्यात दंगल करणं, समाजात तेढ निर्माण करणं तसेच हत्येचा प्रयत्न करणं अशा विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रविवारी झालेल्या वादाचे पडसाद हे मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांवरती दिसून येत आहेत. रविवारी मध्यरात्री अनेक तरुण भाईंदर पश्चिम येथील पंडित भीमसेन जोशी रुग्णालयाबाहेर जमा झाले होते. त्यामुळे शहरातील वातावरणात तणाव निर्माण झाला. दरम्यान रविवारी किरकोळ कारणावरून दोन गटात शाब्दिक वाद होऊन तो आता निवळला आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास न ठेवता वातावरण शांत ठेवावे असं आवाहन नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास सुपे यांनी केलं आहे.